नमस्कार, मी उमेश घोंगडे. आजच्या बखरनामामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बीडमध्ये काय सुरू आहे? गेले पंधरा वीस दिवस या एकाच विषयावरती महाराष्ट्रातल्या सगळ्या माध्यमांमध्ये चर्चा आहे. वाल्मिक कराडला अटक होणार का, कधी होणार, अशाच रोजच्या चर्चा आहेत. पण अजूनही वाल्मिक कराडला अटक झालेली नाही. अफवा आहेत वाल्मिक कराडांना अटक झाल्याची, मात्र प्रत्यक्षात अटक या क्षणापर्यंत झालेली नाही आहे. वाल्मिक वाल्मिक कराडकडं पासपोर्ट पण नाही म्हणे, मग तो देशाबाहेर तर जाऊ शकत नाही. तो राज्यात आहे की देशात इतर ठिकाणी आहे याचा शोध खरं तर सी आय डीचे, साऱ्या महाराष्ट्राचे पोलीस तपास घेत आहेत, तपास करत आहेत. बीडचं वैशिष्ट्य काय तर बीडमध्ये आज रोजी दीडशे सी आय डीचे दीडशे कर्मचारी बीडच्या वेगवेगळ्या भागात काम करतायत, तपास करतायत. मला असं वाटतं की यापूर्वी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कुठल्या तरी एका जिल्ह्यामध्ये अशी काही घटना घडलेली आहे आणि तिथं दीडशे पोलीस कर्मचारी सी आय डीचे तपास करतायत, माहिती घेत आहेत, अशी घटना महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा घडती आहे. एकूणच बीडचं महत्त्व, बीडची चर्चा, खरं तर आपण बीड म्हणतोय पण सगळं कर्तृत्व परळी तालुक्याचं आहे. संपूर्ण जी गुन्हेगारी आहे, संपूर्ण जी चर्चा ऐकतोय ती आपण परळीची ऐकतोय, पण नाव बीडचा बिहार झालाय का अशीच आपण चर्चा ऐकतोय. बीडचं नाव बदनाम होत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खरं तर आपण वाल्मिक कराडला अटक झाली का, होणार का, तो कुठं आहे, त्याच्या संबंधित कुणा महिला पदाधिकारी आहे त्यांची चौकशी होती आहे, अशा अनेक गोष्टी घडत आहेत. मात्र आपण बीडचं गुन्हेगारीकरण कशा पद्धतीने झालं त्यातला एक छोटासा मुद्दा आहे, छोटीशी गोष्ट आहे, त्याच्यावर बोलणार आहोत. बीडमध्ये खरं तर साधारण बावन्न वर्षापूर्वी थर्मल पॉवरचं स्टेशन आलं, औष्णिक वीज केंद्र. खरं तर महाराष्ट्राला वीज पुरवण्यात परळीचा मोठा वाटा आहे, त्या औष्णिक वीज केंद्राचा मोठा वाटा आहे. मात्र त्यामुळं तिथं गुन्हेगारी कशी वाढली त्याची आपण माहिती घेणार आहोत. खरं तर एकूण प्रशासनाच्या दृष्टीनं, एकूण पोलिसांच्या दृष्टीनं आणि आजपर्यंत जो जे कोणी शासनकर्ते होते, राज्यकर्ते होते त्यांच्या दृष्टीने सुद्धा ती अत्यंत खरं तर वाईट गोष्ट आहे. थर्मल पॉवर आहे आणि थर्मल पॉवरमधनं जी राख तयार होते त्या राखेतून वर्षाला एक हजार कोटीचा धंदा केला जातो. थर्मल पॉवरमध्ये संपूर्ण राख एका बाजूला, खूप मोठा विस्तीर्ण एरिया परळीच्या जवळच हे औष्णिक वीज केंद्र आहे. तिथं राखेचे असे ढीग लागलेले असतात आणि तिथं येऊन लोक त्या राख टँक कंटेनरमध्ये, ट्रकमध्ये भरून घेऊन जातात. मला असं वाटतं की वीज निर्मितीत मोठा सहभाग परळीचा आहे. आणि मग ही जी राख तयार होते, सरकारी वीज निर्मिती केंद्र आहे, मात्र त्याच्यातनं होणारी तयार होणारी राख आहे, तिचं टेंडर निघत नाही आहे, तर ती कुणीही वाटेल तो घेऊन जातोय. त्याच्यातनं तिथं गँग तयार झाल्यात. परळीमधलं जे गुन्हेगारीकरण आहे हे खरं तर थर्मल पॉवर स्टेशन सुरू झाल्यानंतर अलीकडच्या काही वर्षात ते सुरू झालेलं आहे. मग राख घेऊन जाणाऱ्या, त्याच्यावर कंट्रोल करणाऱ्या काही टोळ्या आहेत. एका तज्ज्ञानं दिलेल्या माहितीनुसार ही जी काही राख आहे ती एक हजार कोटीचा व्यवसाय त्या राखेच्या माध्यमातून केला जातो. ही राख वापरली कशाला जाते, तर ही राख वापरली जाते सिमेंटमध्ये वापरली जाते. आता सिमेंट तयार करताना त्याच्यामध्ये ह्या राखेचा उपयोग कसा केला जातो तो टेक्निकल आपल्याला त्यातल्या गोष्टी माहीत नाही आहेत. मात्र वीटभट्ट्यांवरती मोठ्या प्रमाणात राख वापरली जाते. अगदी तयार चांगली क्वालिटीची राख आहे असं म्हटलं जातं आणि वीटभट्ट्यांना मोठ्या प्रमाणात बीड जिल्ह्यातल्या ती राख वापरली जाते. दुसरं मी म्हटलं तसं सिमेंट तयार करण्यासाठी. यातनं झालंय काय, तर यातनं झाल्यात गुन्हेगारी टोळ्या. कुणी टेंडर काढायचं म्हटलं तर अधिकाऱ्यांना थेट बंदूक लावली जात लावली जाते असं म्हणतात, अधिकाऱ्यांना दमदाटी केली झाली केली जाते असं म्हणतात. एकूण काय तर तिथं अशी एक एक व्यवस्था तयार झाली आहे बीड जिल्ह्यामध्ये या परळीच्या औष्णिक वीज केंद्रामध्ये. आणि केवळ आपण राखेपुरतं बोलतोय, खरं तर तिथं औष्णिक वीज केंद्र असल्यामुळं लोखंडी स्पेअर पार्ट्स मोठ्या प्रमाणात त्या कंपनीला लागतात. औष्णिक वीज केंद्र असलं तरी तिथं केवळ कोळसा आणि बाकीच्या गोष्टी नव्हे तर लोखंडही मोठ्या प्रमाणात लागतं. त्या म ज्या मशीन आहेत त्या सगळ्या लोखंडाच्या आहेत. तर त्याच्यासाठी सुद्धा जे खराब झालेले पार्ट्स असतात त्याचा एक तिथं मोठा व्यवसाय आहे. त्याच्यातसुद्धा भंगार त्याचं जे टेंडर आहे ते प्रत्येक वेळी निघतं असं नाही. असं म्हटलं जातं की त्याच्यातसुद्धा अधिकाऱ्यांना दमदाटी किंवा चोरून विकलं जातं, अधिकाऱ्यांना दमदाटी केली जाते, त्याचं टेंडर प्रत्येक वेळी निघतंच असं नाही. अशा अनेक गोष्टी या परळीमध्ये होत आहेत. खरं तर हा या सगळ्या निमित्तानं राखेचा धंदा एक हजार कोटीचा त्यातनं होणारा व्य व्यवसाय हा या निमित्तानं समोर आला आहे. खरं तर याच्यावर सुद्धा काही कंट्रोल केला तर सरकारचा कदाचित यातनं त्याचं टेंडर वगैरे प्रोसेस केली तर त्यातनं सरकारचा महसूल दरवर्षाला वाढू शकेल. आणि महत्त्वाचं म्हणजे अनेक कारणानं जी बीडमधले गुन्हेगारी वाढलेली आहे, बीडचं जे बिहार झालं आहे त्याला कंट्रोल बसण्याला मदत होईल. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. बीडमध्ये काय सर्रासपणे बीडमध्ये पत्त्याचे क्लब मोठ्या प्रमाणे चालतात, बीडमध्ये गुटख्याचा व्यवसाय मोठ्या प बेकायदा जो गुटखा आहे त्याचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो. मी आत्ता म्हटलं ता थर्मल पॉवर आणि थर्मल पॉवरच्या राखेचा व्यवसाय, म्हणजे खरं तरी कल्पना नव्हती की राखेचा इतका मोठा व्यवसाय आहे. तर या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तो बीडचा बिहार व्हायला कारणीभूत आहेत. आणि या निमित्तानं आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप कठोर भूमिका घेतलेली आहे. जे लायसन पिस्तूलचे, बंदुकांचे जे लायसन आहेत त्याच्यावरती आता कारवाई सुरू आहे. वाल्मिक कराडची एकूण मालमत्ता गोठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. वाल्मिक कराडला शोधतायत, valmik karad सापडेल. मात्र या निमित्तानं बीडच्या एकूण जे काही सगळं डिस्टर्ब झालेलं आहे, बिघडलेलं बीडचं एकूण जे प्रशासन आहे ते दुरुस्त करायला आणि ह्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्याला प्रतिबंध करायला ही या निमित्ताने खरं तर मोठी संधी आहे. बीडचं संपूर्ण प्रशासन, बीडचं एकूणच जी काही संस्कृती बिघडलेली आहे ती दुरुस्त करायला या निमित्त मला वाटतं सुरुवात झालेली आहे. तर राखेचा हा जो काही व्यवसाय आहे आणि त्यातून जी काही फोफवलेली गुंडगिरी आहे ही पण या निमित्तानं दुरुस्त व्हायला मदत होईल. वाळेचा वाळूचा वाळूचा एक मोठा विषय सगळ्याच लोकप्रतिनिधींनी तो खरं तर उपस्थित केला आहे. वाळूचा हा मोठा व्यवसाय आहे आणि त्यातला दोन नंबरचा धंदा हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. बीडमध्ये सरकारी पद्धतीनं काहीच होत नाही असं जे काही सुरू आहे त्याला एक या निमित्तानं शिस्त लावायचा प्रयत्न मला वाटतं सरकारकडनं व्हावा आणि त्याची खरं तर सुरुवात झाली आहे. पण या पुढच्या काळामध्ये बीड जिल्हा हा बीडचा बिहार होतोय अशी जी काही त्याची जी प्रतिमा आहे त्यातनं तो या निमित्तानं तरी लवकरात लवकर बाहेर पडून एक सुप्रशासन, एक चांगल्या पद्धतीचं पद्धतीचं प्रशासन तिथल्या लोकांना मिळावं अशी आपण अपेक्षा व्यक्त करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर BAKHARLiveला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHAR लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.